सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गौरी सुनील गुजराती. मी आता पहिली वर्गाची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच अशी जबरदस्त घोषणा दिली. त्यांनी समाजातील लोकांनी एकत्र यावं म्हणून शिवजयंती व गणपती उत्सव हे सण सुरू केले. त्यांनी गीता रहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. इथं मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.